बांगलादेशी नागरिकास सांगलीत अटक. सांगली शहर पोलिसांची कारवाई. बनावट आधार कार्ड जप्त. कायदेशीर परवान्याशिवाय भारतात घुसखोरी करत सांगलीत बनावट कागदपत्राद्वारे हॉटेलमध्ये राहणाऱ्या एका बांगलादेशी नागरिकाला सांगली शहर पोलिसांनी अटक केली. त्या घुसखोराने अमीर शेख या नावाने बनावट कागदपत्रे तयार केली असून त्याचं मूळ नाव अमीर हुसेन असं आहे. शहर पोलिसांच्या सतर्कतेने ही कारवाई करण्यात आली. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली.
शहरचे उपनिरीक्षक महादेव पोवारे यांचे पथक शहरात गस्तीवर होतं. आज सकाळी या पथकाला शहरातील पटेल चौक ते अमराई रस्त्यावर एक जण संशयितरित्या मिळून आला. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने त्याचे नाव अमीर शेख, राहणार दिल्ली असं सांगितलं. शेख याने आधार कार्डही दाखवले. त्यावर ABC नजदीक आंबेडकर चौक, मुनरिका गाव, JNU दक्षिण पश्चिम दिल्ली असा पत्ता होता. परंतु त्याच्या बोलण्याचा संशय आल्याने पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. अखेर शेख याने तो बांगलादेशातील ढाका येथील असल्याचं कबूल केलं. दरम्यान पोलिसांनी त्याचा मोबाईल ताब्यात घेतला असून त्यातील कागदपत्रांच्या फोटोवरून तो बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाले. बेकायदेशीररित्या कोणत्याही अधिकृत कागदपत्रांशिवाय भारतात घुसखोरी केल्याचे स्पष्ट झाल्याने त्याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करून अटक केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.